नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, आनंदी इकडे घराबाहेर निघून आलेले असते व ती फार विचार करत असते की तिला सर्व लोक म्हणजे तिच्यापासून काय घडलं, काय झालं. ती म्हणू लागते व स्वतःला दोष देऊ लागते, माझ्यापासून सगळं वाईटच होत आहे. आपल्या स्वतःच्या घरामध्ये भाऊनी कसं बोललं, वहिनीने कसं बोललं, हे सर्व ती आठवून रडू लागते व म्हणू लागते, माझं नुसताच नाव आनंदी आहे, पण मी आनंद कोणालाही देऊ शकलेले नाही, असे म्हणत ती रडू लागते. पुढे आनंदी मनातल्या मनात म्हणत असते, सार्थक मला तुम्ही माफ करा, मी तुम्हाला न सांगता इथे आलेले आहे आणि तुमच्या बगैर मी सुद्धा राहू शकत नाही, मी तुमच्यावर खूप प्रेम करते, असे म्हणत ती रडू लागते व तुमच्याही जीवनामध्ये खूप कष्ट येत आहेत, ते माझ्यामुळेच येत आहेत, मी तुम्हाला कधी आनंद देऊ शकलेच नाही, मला माफ करा, असे म्हणत ती निघत असते व तिला अचानक चक्कर येतं व ती खाली पडते. इकडे आपण पाहतो कोर्टामध्ये सुधाने कॅमेरा व एक चिठ्ठी आणलेली असते व ती सार्थकला देते. सार्थक जजसमोर देतो. ॲडव्होकेट जोशी म्हणू लागतात, हे पहा, पुरावे तुमच्या जवळच आहेत आता आणि जे काही असेल ते निकाल लागलाच पाहिजे. ॲडव्होकेट नेत्रा बोलत असते, हे काय चाललं आहे बरं? आधी सांगतात जोशी की ह्यांच्याकडे काहीच पुरावे नव्हते आणि आत्ता एकदमच पुरावे आहेत असे बोलत आहेत, हे असे कसे काय बरं? आणि आता कॅमेरा आणलेत, चिठ्ठी आणलेत, ह्याला काय म्हणायचं, कुठून आले ते, ह्याच्याबद्दल आधी हिने काहीही कल्पनासुद्धा दिलेली नव्हती, असलं काहीही नाही, उगाच हे वेळ कोर्टाचे घालवत आहेत, तुमचं काय असेल ते निकाल लावा, असे ती जजला म्हणत असते. जज बोलू लागतात, आपल्यासमोर आता कॅमेरा आहे, आपण हे व्हिडिओ पाहायलाच पाहिजे. ॲडव्होकेट जोशीसुद्धा म्हणतो, अहो नेत्रा मॅडम, तुम्ही काय बोलता आहात, आता आपल्यासमोर पुरावे तर आहेतच ना, मग व्हिडिओ एकदा पाहावंच लागेल आपल्याला, कॅमेऱ्यामध्ये काय कैद झालं आहे ते तरी पाहावं लागेल. जज म्हणतात, परवानगी आहे, इथे व्हिडिओ दाखवण्याची व्यवस्था करा, असे ते म्हणू लागतात. इकडे शलाका व केदार ते दोघेही खूप घाबरलेले असतात. ते म्हणत असतात, अरे हा आता सुधाकडे कसे काय आलं बरं, कॅमेरा ह्यांच्या हाती कसे काय आला आणि हे सर्व दाखवलं, व्हिडिओमध्ये आलेत तर माझं तर काय खरं नाही, असं केदार मनातल्या मनात म्हणत असतो. इकडे शलाकासुद्धा खूप घाबरलेली असते. ती म्हणते, व्हिडिओ प्ले झालं तर मीसुद्धा त्याच्यामध्ये दिसेन, मीही अडकले जाईल, असे ते विचार करू लागते. इकडे व्हिडिओ ऑन करतात व त्यामध्ये व्हिडिओ पाहू लागतात. त्या व्हिडिओमध्ये असं दिसतं, एक व्यक्ती तोंडाला बांधून सार्थकच्या रूममध्ये आलेले असतं व ते कपाटामध्ये काहीतरी शोधत असतात. त्याच्यामध्ये एक चिठ्ठी मिळतं. तेवढ्यात तिथे आनंद येते व आनंदी म्हणू लागते, तूच मारेकरी आहेस ना, बाबांना तूनच मारला आहेस, असे ती म्हणू लागते.
तो व्यक्ती तिला ढकलून सुटण्याचा प्रयत्न करत असतो, पण आनंदी त्याला पकडते व तोंडावरील मास्क हटवते. ते पाहताच तिथे केदार असतो. आनंदी म्हणते, केदारराव तुम्ही आणि इथे तुम्हीच म्हणजे खून केला आहात का? आणि आता तुम्हासनी मी जाऊ देणार नाही इथून आणि हे सर्व मी सार्थक ह्यांना सांगणार आहे, असे ती बोलू लागते. ती केदारला अडवण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात तिथे शलाका येते. काठीने आनंदीच्या डोसक्यावरती घालते. आनंदी बेशुद्ध होते. शलाका बोलू लागते, अरे तू काय केलंस हे, इथे कशाला आला आहेस? केदार म्हणतो, आता काय करायचं, आता इथून आपल्याला निघावं लागेल. आनंदी तर आता पाहिलीच आहे. शलाका म्हणते, आता आनंदीचं काहीतरी आपल्याला करावं लागेल. तसे म्हणून ते दोघेही आनंदीला स्टोअररूममध्ये घेऊन जातात. हे सर्व व्हिडिओ तेथील लोक पाहतात. सार्थकला खूप राग येतो. तो केदारच्या अंगावर जातो मारण्यासाठी. जज बोलू लागतात, थांबा दोघेही थांबा, असले इथे काहीही चालणार नाही. आणि सार्थक, तुम्ही असे वागाल तर तुमच्यावरही कारवाई होईल. तुम्ही शांत राहा, आम्ही पाहतो काय करायचं ते. तसे म्हणून जज त्यांची सुनावणी करतात. इकडे केदार म्हणत असतो, हे सर्व खोटं आहे, मला फसवण्याचा प्रयत्न करत आहेत हे, हे काहीही खरं नाही आहे. जज म्हणतात, आता आपल्याकडे पुरावे आहेत, मग ह्याच्यावरून असं सिद्ध होतं आहे की हे खून केदारनेच केलेलं आहे आणि मनोज वर्तक हे निर्दोष आहेत, यांची सुटका करा व केदारला तुरुंगात घ्या आणि आता ह्याचं ही केस चालूच राहतील, तोपर्यंत आता केदारला सुटका होणार नाही, असे जज बोलू लागतात. इकडे आपण पाहतो मनोज, मनोजची आई व तिची पत्नी वकीलला म्हणत असतात, जोशी सर म्हणजे वकील, तुम्ही जे काही केलं, जसं लढलं ते आमच्यासाठी चांगलं झालं आणि तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने साक्षी दाखवले. जोशी सर बोलू लागतात, यामध्ये सार्थकच्या आईला तुम्ही thanks बोला, कारण ते टायमिंगवरती आले नसते तर मी ही केस हारलो असतो. पुढे वकील बोलू लागतात, सर्वात पहिला तुझी बहीण म्हणजे आनंदी, हिला तू आभार मानलं पाहिजेस. तिने खूप प्रयत्न केलं आणि तिला विश्वाससुद्धा होतं की मनोज दादा हा निर्दोष आहे म्हणून. तेवढे ऐकून ते तिथून निघून जातात. पुढे आपण पाहतो केदारला पोलीस लोक घेऊन जातात. इकडे वृंदा व शलाका दोघेही रडत असतात व म्हणत असतात, आता केदारराव अडकले, काय करायचं, कसं सुटका होईल यांची. पुढे वृंदा बोलू लागते, काय केलं हे केदारराव तुम्ही, आणि खून कशाला करायला गेला होतात? आता सुद्धा माझ्यावर चिडेल, माझ्याशी बोलेल की नाही काय माहीत, असे ती बोलू लागते. पुढे आपण पाहतो सार्थक व त्याची आई ती घरी आलेले असतात. सार्थक आईला विचारू लागतो, अशी आनंदी जाणार नाही न सांगता, ती कुठे आहे, काय आहे, आपल्याला याचा तलाश तर घ्यावाच लागेल.
सार्थक आईला विचारू लागतो, बरं ती चिठ्ठी अशी देऊन जाणार नाही अनोळखी व्यक्तीला, अशी कशी काय बरं देऊन गेली ती? यावर सुधा बोलते, ते मला माहीत नाही, त्या व्यक्तीने मला फक्त येऊन दिलं आणि सांगितलं कोर्टामध्ये हे पुरावे लवकरात लवकर पोचवा, म्हणून मी ते घेऊन आले तिथे. पण ते सार्थकला पटत नाही. तो म्हणू लागतो, नाही असे आनंदी देणार नाही, काहीतरी आहे. तेवढ्यात तिथे शलाका व त्याची आई म्हणजेच वृंदा दोघेही घरामध्ये येतात. वृंदा सुधाला बोलू लागते, काय केलंस तू हे? माझ्या जावई बापूला जेलमध्ये घातलंस, त्यांना अडकवलंस. सुधा म्हणते, काय बोलत आहेस तू? त्यांनी माझ्या नवऱ्याचा खून केला आहे, कळतंय का नाही? कसं बोलत आहेस तू आणि काय बोलत आहेस? हे सर्व सार्थक आणि आनंदी दोघांचा प्लॅन आहे जावईला अडकवण्याचा. सार्थक चिडतो म्हणतो, तुम्ही शांतच राहा आणि आनंदीचं नाव तरी अजिबात घ्यायचं नाही. शलाका सांगू लागते, सार्थक तू असे का केलंस बरं? माझ्या नवऱ्याला तू अडकवलंस. सार्थक सांगतो, तुला एक उडवीन बघ, मला खूप राग आलेला आहे. तो खुनी आहे हे कोर्टामध्ये सिद्ध झालेलं आहे. मला एक सांग, माझ्या आईने तुला कधी परकं मानलं होतं का? सख्या आईसारखं तुला ते वागवलं आणि तूच तशी केलीस. आणि बाबांनीसुद्धा आमच्या दोघांपेक्षा तुला जास्त लाड केलं आणि तूच तशी वागलीस. तुझ्या नवऱ्याचा साथ दिलीस, जे काही सत्य होतं ते सांगितले नाहीस. असे म्हणून सार्थक तिच्यावर खूप चिडतो. वृंदा सांगू लागते, सार्थक काय बोलत आहे सुधा बघ. सुधा म्हणते, तू तर शांतच बस वृंदा, तुला मी किती चांगलं पाहिलं आणि तूच अशी वागलीस, यांचा साथ दिलीस या खुनीमध्ये. सार्थक सांगू लागतो, यांना आधी घरातून बाहेर काढा, मला काहीही माहीत नाही. आता फक्त या घरामध्ये एका कारणामुळे ठेवत आहे, ह्यांनी बोलले होते की तुला कोणताही त्रास होता कामा नये आणि शलाकाचा सुद्धा आता मुलगा आहे, त्याला आपल्याला पाहावं लागेल, म्हणून तुला इथं ठेवून घेत आहे, नाहीतर तुला आता इथून काढला असता आम्ही. आणि तुम्ही आता इथे थांबू नका, लवकरात लवकर आत जावा. तसे म्हणून ते दोघेही शलाका व वृंदा दोघेही आत जातात. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.